DECISIONS TODAY चा नमस्कार. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या अंतर्गत Federation of Indian Petroleum Industry द्वारे आयोजित india energy वीक दोन हजार पंचवीस अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर, नवी दिल्ली येथे आयोजित केला जाईल. भारताचा फ्लॅगशिप energy इव्हेंट म्हणून तो ऊर्जा नवकल्पना आणि सहयोगासाठी एक प्रमुख जागतिक व्यासपीठ बनला आहे. सत्तर हजारहून अधिक प्रतिनिधी, सातशे प्रदर्शक आणि एकशे वीस देशांच्या सहभागासह मध्ये वीस थीमॅटिक श्रेणी, टॉप फॉर्च्यून पाचशे कंपन्यांचे नव्वद सीईओ आणि प्रमुख जागतिक नेते असतील. हा कार्यक्रम ऊर्जा संक्रमण, डिकार्बोनायझेशन, एआय आणि हायड्रोजन, ग्रीन अमोनिया आणि नवीकरणीय ऊर्जा यांसारख्या नाविन्यपूर्ण उपायांवर केंद्रित आहे. हायलाइट्समध्ये धोरणात्मक परिषदा, कार्यशाळा आणि अविन्या energy स्टार्टअप चॅलेंज आणि क्लीन कुकिंग मिनिस्ट्रियल सारख्या उपक्रमांचा समावेश आहे. विशेष प्रयत्नांमुळे विद्यार्थी, स्टार्टअप्स आणि भागधारकांना भारताचे ऊर्जा नेतृत्व दाखवण्यासाठी आणि जागतिक भागीदारी वाढवण्यासाठी गुंतवून ठेवतील. सर्व अभ्यागतांसाठी प्रदर्शन प्रवेश विनामूल्य आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.